हॅलो एव्हरीवन, jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी टिफिनसाठी बनवलेली आहे मस्त अशी शेपूची भाजी. तर आमच्या घरात ही फेवरेट भाजी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी घेतलेली आहे एक जुडी shepu. तर ही बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सोबतच घेतलेली आहे अर्धी वाटी मसुराची डाळ. तर मसुराची डाळ 5 मिनटं मी भिजत घातली होती आणि नंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊयात. गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये साधारण चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेल्या लसूण पाकळ्या आणि मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालून घेऊ शकता. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसूण आपल्याला गोल्डन परतून घ्यायचा आहे. तर लसूण गोल्डन झाला की लगेच यामध्ये आपण shepu घालून घेणार आहोत. तर इथे मी फक्त चिरलेला लसूण घातलेला आहे, तुम्ही लसूण ठेचून देखील घालून घेऊ शकता आणि कांदा जर घालत असाल तर तो देखील घालून घेऊ शकता, पण फक्त आज मी लसणाची फोडणीच करून घेणार आहे. तर भाजी घालून झाली की मसुराची डाळ घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर नेहमी नेहमी मुगाची डाळ आपण शेपूच्या भाजीमध्ये वापरतो, आज मी मसुराची डाळ घालून करणार आहे. तर मस्तच होते ही देखील भाजी. मीठ घालून झाल्याच्या नंतर पुन्हा छान मिक्स करायचे आणि साधारण 5 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला झाकण लावून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर 5च मिनटात ही भाजी तयार होणार आहे. तर 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. 5 मिनटं झाकण लावून शिजवून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ झाकण काढून आपल्याला 1-2 मिनटं शिजवून घ्यायची असते. तर इथे डाळ देखील बऱ्यापैकी आपली शिजलेली आहे. तर जास्त आपल्याला डाळ शिजवून घ्यायची नाही आहे, हाफ कुकच करून घ्यायची. तशीही ती भिजल्यामुळे झटपटच शिजली जाते. तर मस्त इथे आपली गरमागरम शेपूची भाजी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करा, मसुराची डाळ घालून खूपच सुंदर लागते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.